नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलो आहोत गुळसुंदे गावामध्ये. पनवेलपासून साधारण सोळा किमी अंतरावर गुळसुंदे गाव आहे. पनवेलवरून दांडा मोपाडा मार्गाने आणि सावळा मार्गाने पेण आपटा गावी जाणाऱ्या बसेस तुम्ही पकडू शकता आणि गुळसुंदेला येऊ शकता. आत्ता आपण आहोत गुळसुंदे गावाच्या सिद्धेश्वर शिवमंदिरात आणि आता आपण आतमध्ये जाणार आहोत. मंदिराला मित्रांनो टायमिंग आहे, तर टायमिंग समोर तुम्ही बघू शकता, पाठीवरती टायमिंग लिहिलेलं आहे. तर मित्रांनो, आपण गुळसुंदे गावामध्ये ह्या शिवमंदिराला आज भेट देणार आहोत. उजव्या आणि डाव्या बाजूला माझ्या मंदिरं आहेत. आतमध्ये राम मंदिर आणि हनुमंताची एक मूर्ती देखील आहे. ही हनुमंताची मूर्ती इथले जे स्थानिक लोक आहेत ते म्हणतात की ही हनुमंताची मूर्ती रामदास स्वामींनी इथे स्थापित केलेली आहे. तर बघू शकता हे किती पुरातन असं मंदिर आहे. सिद्धेश्वर मंदिर हे सातशे ते आठशे वर्ष जुनं असं मंदिर आहे. समोरच बघू शकता हनुमंताची मूर्ती आहे आणि बाजूलाच श्रीराम लक्ष्मण सीता मातेची ही मूर्ती आहे. मित्रांनो, हे मंदिर जे आहे ते तिन्ही बाजूनी बंदिस्त आहे आणि स्थानिकांचं असं म्हणणं आहे की हे मंदिर आठशे वर्ष जुनं आहे. आत्ताच्या झालेल्या सुधारणा पाहता मंदिराचे प्राचीनत्व कळत नाही, कारण की डेव्हलप खूप झालेले आहेत. पेशवेकालीन मंदिर आहे. पेशव्यांच्या जे सुभेदार होते रामजी महादेव यांनी हे मंदिर बांधलं आहे. आणि सगळ्यात विशिष्ट गोष्ट म्हणजे या मंदिराची, मंदिराचा जो छत आहे मित्रांनो, तो हे दुसरे बाजीराव जे होते आपले मराठ्यांचे सरसेनापती, त्यांचाही या मंदिराला हात लागलेला आहे बांधण्यासाठी. तर विचार करू शकता हे मंदिर खूपच पुरातन आणि प्रसिद्ध असं मंदिर आहे गुळसुंदे गावाचं. आणि हे तीर्थक्षेत्रही मानलं जातं. ह्या मंदिरामध्ये असे खूप विधी वगैरे केले जातात. तर आपण आता समोरच्या मंदिरामध्ये जाणार आहोत. समोरच भैरवाचं मंदिर आहे, बघू शकता समोरच दरवाजा आहे. मंदिर जे आहे पाताळगंगा नदीच्या काठी आहे, तर खूपच सुंदर आहे, हिरवळ खूप आहे. तर हे बघा, हे आहे भैरवाचं मंदिर. ह्याच मंदिरामध्ये भैरव आणि त्यांची पत्नी असं हे मूर्ती तुम्हाला दिसत आहे. खूपच ब्राईट आणि खूपच स्पष्ट अशी दिसणारी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. शिवा शिवाचे इथे वास्तव्य कसे झाले आणि केव्हापासून आहे हे याविषयी माहीत नाही. गावातून मंदिराकडे येणारी वाट सोपी आहे. दुतर्फा घरांना पार करत एका बाजूला नदीकाठी वसलेलं हे सिद्धेश्वर मंदिर आहे. तर समोरच बघू शकता पाताळगंगा नदी आणि हे आहे सिद्धेश्वर महादेव मंदिर. खूपच पुरातन असं मंदिर, पेशवेकालीन, खूपच सुंदर आहे आणि खूप शांतमय वातावरण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या मंदिरामध्ये यायचं असेल तर टायमिंग बघून घ्या. समोरच बघा गौमुखही आहे.
हे बघा गौमुख. ह्या मंदिराचं टायमिंग जे आहे ते परत एकदा बघून घ्यावा, कारण की मंदिर टायमिंगनुसारच खुलतं आणि बंद होतं. तर चला तर मग आपण पुढे जाऊया आणि मंदिराचा परिसर मी तुम्हाला दाखवतो. समोरच पाताळगंगा न नदी आणि त्या पलीकडे नदीवरील घाटावरून नदीचे पात्र खूपच सुंदर दिसते. दूरवर नजर फिरवताना उजवीकडे आकाशात उंचावणारा माणिकगड दिसतो, तर डावीकडे कराडे खुर्द गावाच्या नदीवरील घाट आणि कराडे गावाचं शिवमंदिरही दिसतं ह्या घाटावरून. तर हे बघू शकता, खूपच सुंदर असं मंदिर आहे. मंदिर जे आहे मित्रांनो ते तिन्ही बाजूनी बंदिस्त आहे आणि मंदिराचं जे तोंड आहे ते नदीकाठी नदीकडे आहे. मंदिराचा जो चौतारा आहे आणि त्यावरती हे मंदिर असं बांधकाम आहे. तुम्ही बघू शकता एक चौतारा आहे आणि त्याच्यावरती मंदिर आहे. तर असा मंदिराचा पार्ट करून बनवलेला आहे. मंदिरामध्ये गर्भगृह आणि सभामंडप असं स्वरूप तुम्हाला दिसून येतं. दोन्हीवरती कळस आहे, सभागृह आणि गर्भगृह ह्या दोन्हींवरती कळस आहे. ह्याच कळसाचं जे काम आहे मित्रांनो, त्या काळी दुसरे बाजीराव पेशवे ह्यांनी केलेलं असं दिसून येतं. आणि हे जे दुसरं मंदिर बघताय ते ते लक्ष्मीनारायण मंदिर आहे. हे प्रायव्हेट मंदिर आहे मित्रांनो. इथले जे एक घराणं आहे हे त्यांचं जे प्रायव्हेट मंदिर असं वाचण्यात येतं. बघू शकता तुम्ही दोन्ही कळस कसे मोठेच्या मोठे आहेत. खूपच सुंदर असं मंदिर आहे. हे बघा, जे गर्भगृह आहे आणि सभामंडप आहे यांचे कळस तुम्ही बघू शकता. खूपच शांत वातावरण आणि फिरण्यासारखं ठिकाण आहे. खूप जण आलेले आहेत इथे. आज रविवार असल्या कारणा कारणामुळे इथे खूपच लोक फिरायला देखील आलेले आहेत. गाड्या घेऊन घेऊन मुंबईवरून देखील आलेले आहेत. तर बघण्यासारखं ठिकाण आहे आणि पुरातन असं शिवमंदिर बघायला भेटतं एक. बघू शकता नदीचं पात्र किती मोठं आहे, पाताळगंगा नदी. गुळसुंदे हे गाव कोकणातील गावाप्रमाणेच निसर्गाच्या कुशीत वसलेलं असं गाव आहे. कर्नाळा किल्ल्यासारखा पाठीराखा आणि कर्नाळा अभयारण्यामुळे लाभलेली हिरवळ या गावाला एक वेगळाच अनुभव देते. बघू शकता कसा खूपच मस्त असा परिसर आहे आणि खूप लोक जे आहेत त्या मंदिराला भेट देतात. बघू शकता बाहेरून आलेली लोक. बघू शकता हत्तीचं द्वंद्व. मुख्य द्वार फारच कलात्मक पद्धतीने शिल्पांकित आहे. मंदिराबाहेर दोन्ही बाजूस बाजूस असणाऱ्या जोत्यावरील कठाड्यावर दर्शनी भागावर समोरासमोर गजारूढ माहूत अशी शिल्पे आहेत. मुख्य द्वारे हे खूपच शिल्पांकित आहे. तुम्ही बघू शकता द्वारपाल देखील इथे शिल्पलेले आहेत आणि मुख्य द्वार द्वारावर गणपतीचीही शिल्प तुम्हाला दिसते.
चला तर मग मंदिरामध्ये आपण जाणार आहोत. समोरच भल्ला मोठा असा नंदी तुम्हाला दिसतो आहे आणि समोरच गर्भगृह गृह देखील आहे. बघू शकता किती मोठा नंदी आहे. असाच नंदी मी खोपोलीच्या शिवमंदिरात देखील बघितला होता. बघू शकता तुम्ही, देवळे वगैरे केलेले आहेत त्या काळातल्या. खूपच पुरातन असं मंदिर आहे आणि खूपच शिल्प कलाकृती या मंदिरावर तुम्हाला दिसून येते. मित्रांनो, सभामंडप हा षटकोनी आकारामध्ये आहे. छतावर मध्यभागी दगडी झुंबरही दिसून येते. खूप मोठा असा घुमट आहे. बघू शकता तुम्ही किती मोठा हा घुमट आहे. गर्भगृहापेक्षा हा जो घुमट आहे तो खूपच मोठा आहे. बघू शकता किती मोठा हा घुमट. आणि बघू शकता एक गुळसुंदे गावाचं जे सिद्धेश्वर देवस्थालय देवला देवालय आहे त्यांचा बोर्ड आहे. आणि हा बघा नंदी, मंडपात मधोमध मोठा नंदी आहे. गाभाऱ्याचे प्रवेशद्वारही बेलपुट्टीने अल अलंकृत. बिंबावरील गणपतीचे शिल्प जरा मोठे आहे. बघू शकता तुम्ही, समोरच गणपतीचे शिल्प हे लाल कलरमध्ये तुम्ही बघू शकता आणि खूपच स्पष्ट असा गणपती तुम्हाला दिसतो. एवढा असा पुरातन असूनही गणपतीच्या वर मधोमध एक पोपटाची जोड देखील आहे आणि मध्यभागी शिवमंदिर. मंदिराचे द्वार जे आहेत मित्रांनो ते खूपच कलात्मक पद्धतीने कोरले गेलेले आहेत. पहिलं कसं हे केलेलं आहे असेल तुम्हीच बघू शकता, कसं सुंदर असं कोरलेलं आहे गणपती वगैरे. वरती दगडी झुंबर तुम्ही बघू शकता, झुंबराच्या झुंबर जे आहे ते दगडी आहे. तर बघू शकता तुम्ही कसं केलेलं असेल. समोरच आपल्याला सिद्धेश्वर महाराज दिसतात आणि ही आहे विष्णू मूर्ती. विष्णू लक्ष्मीची अप्रतिम मूर्ती तुम्हाला दिसत आहे मित्रांनो. गरुडावरती रूढ असा विष्णू ही मूर्ती आहे. आणि बघू शकता हे शिवलिंग आपलं सिद्धेश्वर शिवलिंग आहे. हे जे शिवलिंग आहे ते मित्रांनो हे खळग्याचं शिवलिंग आहे, हे वर आलेलं शिवलिंग नाही आहे. जस्ट हे वरती असं हे शिव जे तांब्यामध्ये ठेवलेलं दिसतं तुम्हाला, हे असंच ठेवलेलं आहे. पण हा हे जे शिवलिंग आहे खरं मित्रांनो तर हे खळगा आहे, म्हणजे असं खड्ड्यासारखं असं शिवलिंग आहे. जसं तुम्ही बघाल की त्र्यंबकेश्वरला जसं शिवलिंग आहे ते असं खाली तुम्हाला दिसतं, तर हे शिवलिंगही तसंच आहे मित्रांनो. खळगा आहे हे शिवलिंग, असं वर आलेलं शिवलिंग नाही आहे. जस्टली हे तांब्याचं वरतून ठेवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर अजून एकदा आपण एकदा शिवलिंग मी तुम्हाला दाखवतो.
या मंदिराला जर तुम्हाला भेट द्यायची असेल मित्रांनो तर टायमिंग हा बघून घ्या. तर तुम्ही तो व्हिडिओ तिथे पॉज करा आणि टायमिंग तुम्ही नक्की बघून घ्या, कारण की मी तो टायमिंग बघितला नाही, नाहीतर मी तुम्हाला सांगितलं असता. तर चला तर मग मी तुम्हाला परत एकदा हे शिवलिंग दाखवतो, बघू शकता तुम्ही. आणि शिवलिंगाच्या मागे पार्वती मातेची तुम्हाला मूर्तीही दिसू शकते. बघू शकता तुम्ही हे शिवलिंग आणि त्याच्या पाठीमागेच देवळीमध्ये तुम्हाला पावर पार्वती मातेची मूर्तीसुद्धा दिसेल. बघू शकता हे शिवलिंग आहे आणि पाठीच त्याच्या पार्वती मातेची मूर्ती आहे. पेशवे काळात गावातील गणपतराव भिडे यांना जमिनीची सनद देऊन देवाच्या पूजे अर्चेसा पूजे अर्चेची सोय करण्यात आली होती. महाशिवरात्र आणि श्रावणी सोमवार या दिवशी पंचक्रोशीतील भाविक इथे येतात मित्रांनो. मंदिरात हरिनाम सप्ताह मोठा उत्साहात साजरा केला केला जातो. मंदिर परिसरात परिसरात मुंजा आणि गंगापूजन यासारखे विधी हे होतात. सिद्धेश्वर मंदिराशेजारील लक्ष्मीनारायण मंदिर हे मंदिर आनंद काशीराम जोशी यांनी अठराशे पासष्टच्या साली असं बांधलेलं असं वाचण्यात येतं मित्रांनो. मंदिराच्या उजव्या बाजूला विश्रामधाम देखील आहे आणि खूप मोठा असा परिसर आहे विधी वगैरे करण्यासाठी. तर या मंदिराला नक्की भेट द्या. खूप असं पुरातन मंदिर आहे आणि इतिहासाशी जोडलेलं असं मंदिर आहे. बघू शकता असा सुंदर असा घाट आहे. समोरच तुम्हाला एक दीपमाळ देखील दिसत आहे. ही दीपमाळ सतराशे सव्वीसमध्ये बाजी करमरकरांनी बांधलेली आहे. वरील शिलालेख कदाचित आहेच सांगतो. याच बाजी करमरकरांनी अठराशे चार साली गुळसुंदेपासून दीड किमी अंतरावर लाडिवली गावामध्ये पाताळगंगा नदीवर धरण बांधले आहे. लक्ष्मीनारायण मंदिरासमोर झाडाखाली एक सुबक तुळशीचे वृंदावन देखील आहे. समोरच तुम्हाला कराडे गाव दिसत आहे मित्रांनो आणि ते कराडे गावचं शिवमंदिर आहे. पूर्वी स्थानिक ही नदी जी आहे मित्रांनो, या नदीतून नावेतून प्रवास करायचे असं बोल म्हटलं जातं. नावेतून गुळसुंद्यामधून कराडेला नावेतून जायचे. आत्ता माहीत नाही जातात की नाही. बघू शकता ही दीपमाळ बघा कशी सुंदर अशी आहे आणि एवढी पुरातन अशी आहे. सतराशे सालची दीपमाळ अजूनही आहे. डेव्हलपमेंट होत राहते. आत्ता हे गाव जे आहे मित्रांनो दोन हजार आठ का दहा साली हे डेव्हलप झालेलं आहे परत. तर काळानुसार चेंजेस हो होतच राहतात. तर तुम्हाला या ह्या मंदिराला जर भेट द्यायची असेल तर टायमिंग एकदा बघून घ्या. मी परत एकदा सांगतो. तुम्हाला या गावी येण्याचं खूपच स्वस्त म्हणजे खूपच सोयीचं आहे. रस्त्यावरतीच हे मंदिर आहे आणि रायगड जिल्ह्यामधलं हे प्राचीन असं मंदिर आहे. नक्की भेट द्या.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि मला मोटिवेट करा. मी असेच मंदिरांचे, पुरातन मंदिरांचे ब्लॉग्स हे पुढे आणणार आहे. तुम्ही सोमाटणेला हे हनुमंताचं सुंदर असं मंदिर तुम्ही बघू शकता. येताना सोमाटणे रोड टच आहे, तर बघू शकता खूप मोठी अशी वीस ते पंचवीस फुटाची हनुमंताची मूर्ती आहे. तुम्हाला हे येतानाच लागेल, तर तुम्ही साईडला गाडी घेऊन किंवा साईडला थांबून ह्या हनुमंताचं दर्शनसुद्धा घेऊ शकता. खूपच भली मोठी अशी मूर्ती तुम्हाला दिसून येते. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. Thank you so much बघण्यासाठी.